मे महिना सुरू झालाय आणि अनेकांना उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचेही वेध लागलेत. अशातच शेत शिवारांतून शिट्टीसारखा आवाज असणाऱ्या एका पक्षाची मधुर शीळ कानी येऊ लागले. कोण आहे हा विशेष पाहुणा? तुम्हाला माहितीये का, हिवाळ्यासारखेच उन्हाळ्यातही काही पक्षी आपल्या प्रदेशात स्थलांतर करून येतात. असाच एक उन्हाळी स्थलांतर करणारा पाहुणा पक्षी म्हणजे IndianPitta अर्थात नवरंग. बहिरा पाखरू, खाटीक, गुळफा, पाऊसपेव अशा अनेक नावांनी ओळखला जाणारा हा पक्षी दिसायला अतिशय सुंदर. भारतभरात तसेच महाराष्ट्रातही जवळजवळ सर्वच ठिकाणी आढळणारा हा पक्षी उन्हाळी स्थलांतर करणारा पाहुणा पक्षी म्हटला जातो. निळा, हिरवा, पिवळा, काळा अशा अनेक रंगांनी नटलेल्या या पक्षाचं दर्शन आता मुंबईसह काही ठिकाणी व्हायला सुरुवात झाली आहे. साधारणपणे मे महिन्यापासून मोठ्या संख्येने दक्षिणेकडे स्थलांतर करणारे हे पक्षी आढळून येत असून परतीच्या प्रवासातही काही वेळा त्यांचं दुर्मिळ दर्शन घडतं. हा पक्षी दक्षिणेच्या अगदी टोकापासून थेट हिमालयाच्या पायथ्यापर्यंत स्थलांतराचा प्रवास करतो असं पक्षी निरीक्षक आणि अभ्यासक सांगतात. संशोधन आणि अभ्यासाचा अभाव असल्यामुळे या पक्षाविषयी फारच कमी माहिती उपलब्ध असून हे पक्षी भारतभरात प्रजननही करतात. यंदा उत्तराखंडच्या जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानात तर महाराष्ट्रातील चंद्रपूरमध्ये जानेवारी महिन्यात या पक्षाची नोंद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे फेब्रुवारी महिन्यात सुद्धा डोंबिवलीमध्ये कारखान्यांच्या परिसरात या पक्षाचं यशस्वी रेस्क्यूही करण्यात आलं होतं.